Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
प्रो बास्केटबॉल लीगच्या स्पर्धेत पुण्याच्या स्टेडियमवर सर्वच सामने जिंकत satara चॅम्प्स संघ विजेता. दिनांक 6 जुलैपासून पुण्याच्या खराड येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या ABC pro basketball लीगच्या चौथ्या पर्वात 17 वर्षाखालील मुलांच्या satara चॅम्प्स या संघाने फायनलमध्ये PCMC स्टॅलियन्स या संघावरती 87 विरुद्ध 68 गुणांनी मात करत या स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेला satara चॅम्पियन्स हा संघ संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास 19 संघ सहभागी झाले. या ABC basketball premier लीगच्या चौथ्या पर्वाच्या या स्पर्धेत satara चॅम्पियन्स या संघातील सर्व खेळाडूंच्या सांघिक कामगिरीच्या बळावर या बास्केटबॉल लीगच्या ट्रॉफीवर satara संघानं आपलं नाव कोरलंय. आदित्य केसवानी हा स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू ठरलाय, तर अनिरुद्ध व्यंकटरमण हा अंतिम सामन्याचा सामनावीर ठरलाय. या स्पर्धेत satara संघाला मुख्य क्रीडा प्रशिक्षक सागर दिवटे व सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक संकेत भागवत यांनी मार्गदर्शन केलं. satara चॅम्प्स संघाचे मालक डॉक्टर सौ लीना खाडे व तुषार बर्वे यांनी बोलताना सांगितलं की सातारच्या आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू अर्निका गुजर या सातारच्या खेळाडूंची परंपरा व आठवण या विजयाच्या निमित्तानं तब्बल 20 वर्षांनी पुन्हा जागवली जाणार आहे. शासन स्तरावरून क्रीडा क्षेत्रासाठी ग्रामीण भागात जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. मुलामुलींनी या खेळाकडे व्यावसायिक करिअर सोबत शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त म्हणून पाहावं. शालेय स्तरावर बास्केटबॉलसह सर्वच ऑलिम्पिकमधील खेळांना प्राधान्य द्यावं. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळालं असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळालंय. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.